की ती घरातली नाही, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली पाहिजे. ही जी भूमिका महाराष्ट्राच्या मातीमध्ये वाढते आहे, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी स्वतःचं अस्तित्व निर्माण करते आहे. ॲटो रिक्षा चालकापासून पायलट पदापर्यंत, आरोग्य सेविकेपासून मेडिकल कॉलेजच्या डीन पदापर्यंत, अंगणवाडी शिक्षिकापासून
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाव, बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताव.
या संपूर्ण सजीव सृष्टीमध्ये चराचरामध्ये व्यापून उरलेल्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं स्मरण करून महाराष्ट्राच्या मातीला एक नव्हे तर दोन दोन छत्रपती अर्पण करणाऱ्या आणि स्वराज्याचा संकल्प करणाऱ्या स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि आई वडिलांनी पाहिलेलं देखणं स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी ज्या सुपुत्रानं अहोरात्र प्रयत्न केले. खरं तर 33 कोटी देवांची हजारो मंदिरं असतीलही, परंतु ज्या देवाची मंदिरं कमी, परंतु इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये देवापेक्षा ज्यांचं आढळ स्थान आहे ते आपणा सर्वांचा आराध्य दैवत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मानाचा मुजरा करतो. येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, या संत उक्तीप्रमाणे बापाने सुरू केलेला राज्यकारभार हा पुढे अव्याहतपणे वाढला पाहिजे, तो वाढवून दाखवला पाहिजे, याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे, खरं तर जगावं कसं असं सांगणारे अनेक योद्धे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या पटलावर होऊन गेले. मृत्यू ही जगातली सगळ्यात अप्रिय गोष्ट आहे. तुम्ही काय, मी काय, समोर बसलेला माणूस काय किंवा घरी बसलेला माणूस काय, मरण यावं असं कोणालाच वाटत नाही. म्हणजे माणसाला मरणाची मरणाची भीती आहे, ही वस्तुस्थिती आहे. 95 वर्षाचा म्हातारा सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टरला म्हणतोय चांगल्या गोळ्या दे, 5 काढायचेत. आता 5 वर्ष काढून तो काय दिवे लावणार आहे माहीत नाही, परंतु मृत्यू यावा असं कोणालाही वाटत नाही. मृत्यूच्या समोर सगळेजण शरण जातात साहेब, मृत्यूच्या समोर सगळेजण गुडघे टेकतात, पण स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचे डोळे फुटले तरी मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालून त्या मृत्यूला स्वतःच्या समोर शरण आणणारे आणि स्वराज्याचा अंगार धगधगता ठेवणारे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आरक्षणाचे जनक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते राजर्षी शाहू महाराज. ही शिक्षणाची गंगा वाढली पाहिजे, इथले लोक शिकली पाहिजेत म्हणून शिक्षणाला महत्त्व देणारे महात्मा ज्योतिबा फुले यांचं मला स्मरण होत आहे. आणि साहेब, या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथं येत असताना या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या ज्या ताई आहेत त्या ताईंचं त्यांनी माझं इतकं कौतुक केलं, मी भारावून गेलो. त्यानंतर विचार मंचावर आल्याच्या नंतर या माझ्या 4-5 माय मावल्या मला इथं दिसत आहेत. आदरणीय साहेब बोलत होते तेव्हा साहेबांनी सांगितलं, आम्ही दरवर्षी आमच्या या भागामध्ये पहिल्या येणाऱ्या मुलाला नाही तर मुलीला स्कूटी देतो आणि त्या मुलीचा स्कूटी नाही तर आम्ही तिला पैशाच्या स्वरूपात मदत करतो. ही सगळी भूमिका माझ्या डोळ्यासमोरून जात असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की बघा ना, एक काळ असा होता ज्या काळामध्ये इथं स्टेजवर येऊन बोलणं सोडा, त्यांना कुठंच बोलण्याची अनुमती नव्हती. बाजारात बोलण्याची अनुमती नव्हती, दारात बोलण्याची अनुमती नव्हती, सोडा हो घरात सुद्धा बोलण्याची अनुमती नव्हती. एक शायर फार सुंदर बोलतो की बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खून है कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, और बुढ़ापे में कहा लोगों ने अब जानकर भी क्या करेगी तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. म्हणजे बाल्य, तारुण्य आणि वृद्ध या तिन्ही काळामध्ये जेव्हा यांचा आवाज दाबला गेला तेव्हा तो आवाज बुलंद झाला पाहिजे, इतका बुलंद झाला पाहिजे की ती घरातली नाही मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली पाहिजे. ही जी भूमिका महाराष्ट्राच्या मातीमध्ये वाढते आहे, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी स्वतःचं अस्तित्व निर्माण करते आहे. ऑटो रिक्षा चालकापासून पायलट पदापर्यंत, आरोग्य सेविकेपासून मेडिकल कॉलेजच्या डीन, शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत, सोडा हो घरातलं मिक्सर दुरुस्त करणारी स्त्री आज चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेमध्ये सहभागी होते. याचं सर्वस्वी श्रेय जर कोणाला जात असेल तर आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांना जातं. त्यांचंही स्मरण मला या निमित्तानं होत आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी मला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, आदरणीय साहेबांची भाषणं यूट्यूबवर मी नेहमी ऐकत असतो साहेब, मला ऐकण्याचा फार छंद आहे, कारण चांगली भाषणं आपण ऐकली पाहिजेत. खरं तर साहेबांचं नाव गुलाब आहे, पण साहेब बोलायला लागल्याच्या नंतर अंगार त्यांच्या मुखातून येतात आणि महाराष्ट्र पेटून उठतो, हे आपण सगळ्यांनी डोळ्यानं पाहिलेलं आहे. साहेबांची सगळी पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे, म्हणजे साहेबांचा संघर्ष आपल्याला माहिती आहे. खरं तर एका सर्वसामान्य घरातला माणूस हा मंत्रिपदापर्यंत जाण्याची ही किमया ज्यांच्यामुळं आली, ज्यांनी आपल्याला एक मताचा अधिकार दिला. तुमच्या इथं मी पहिल्यांदा आलोय, इथं कोण श्रीमंत आहे कोण गरीब आहे मला माहीत नाही, पण सगळ्यांच्या बाबतीत एक श्रीमंती मात्र सारखीच आहे. इथला गरीबातला गरीब माणूस आणि इथला श्रीमंतातला श्रीमंत माणूस एकच मत देऊ शकतो, असा एक मताचा अधिकार देणारे बोधिसत्व बुद्धिश्रेष्ठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंही स्मरण या निमित्तानं मला होत आहे. 2 दिवसापूर्वी ज्यांचा स्मृतिदिन आपण सगळ्यांनी साजरा केला ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचंही स्मरण करून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जगबदल घालून निघाव सांगून गेले मला भीमराव ही भूमिका ज्यांनी मांडली, दिवसभर गावची घाण साफ करून रात्री कीर्तनातून लोकांच्या डोक्यातली घाण ज्यांनी साफ केली ते राष्ट्रसंत गाडगे महाराज. चल चल भैया करे सफाई कूडा कचरा साफ करे. आदरणीय साहेब स्वच्छता मंत्री आहेत आणि 2018ला मी स्वच्छतेचा महाराष्ट्राचा स्वच्छता दूत म्हणून काम पाहत होतो की चल चल भैया करे सफाई कूडा कचरा साफ करे, बहुत दिनों से रुका हुआ है, मिलकर आज हम खतम करे, या शब्दात ग्रामगीतेच्या माध्यमातून ज्यांनी समाज प्रबोधन केलं. एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथली माती स्वतःच्या कपाळाला लावून आपण स्वतःला पुण्यवान आणि भाग्यवान समजतो, पण तू नुसतंच कशाला फिरतं, तुझं गावच आहे की तीर्थ, या शब्दामध्ये ज्यांनी प्रबोधन केलं ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचंही स्मरण मला होत आहे. आज गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आहे. मी भाषणाला उभा राहिलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की टाळ्या आपसूक वाजल्या. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या जगण्याचा प्राण आहेत, तुमच्या माझ्या जगण्याचा श्वास आहेत. जगातली सगळ्यात मोठी प्रेरणा जर कुठली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, हे मला ज्ञात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण टाळ्या वाजवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की जय म्हणू शकतो. घरामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा लावू शकतो, एखाद्या चौकामध्ये पुतळा बसवू शकतो, जयंती आली की बॅनर लावू शकतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावासाठी शैक्षणिक क्षेत्रात एक क्रांती झाली, मी तुमच्या समोर ती ठेवू इच्छितो. गोरगरीब जनतेची आणि गरीबातल्या गरीबातल्या लेकरांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे म्हणून सातारा शहरामध्ये रयत शिक्षण संस्थेची उभारणी झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं एका महाविद्यालयाचं आणि वसतिगृहाचं बांधकाम सुरू करण्यात आलं. बांधकामाचा पाया रचला गेला, खांब उभे राहिले आणि पैसे कमी पडले तेव्हा एका खाजगी सावकाराकडे पैशाची मागणी करण्यासाठी एक महात्मा जातो आणि सावकार विचारतो, काय कशासाठी पैसे हवे आहेत? सांगितलं जातं असं असं बांधकाम आहे त्याच्यासाठी पैसे हवे आहेत. कोणाच्या नावानं बांधकाम करताय? शिवाजी महाराजांच्या नावानं करताय. सावकाराच्या मनातला स्वार्थ पोटात राहिला नाही, तो ओठात आला. सावकार बोलायला लागतो, मी लागेल तेवढा पैसा देतो, सगळं बांधकाम सगळं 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 मी करतो, फक्त एक काम करा गड्या, माझ्या बापाचं नाव देता येतं का बघा. महात्मा कडाडून सांगतो, एखाद्या वेळेला हा भाऊराव स्वतःच्या बापाच्या नावाला धक्का लावेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला कदापिही धक्का लागू देणार नाही. असे शिक्षण सम्राट, शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांचंही स्मरण मला या निमित्तानं होतंय. ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी, ज्या ज्या संत पुरुषांनी तुमच्या माझ्या आयुष्याचा सुगंधित व्हावं म्हणून स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं ना, त्या तमाम महामाता, त्या तमाम संत पुरुषांना मी अविनाश अशोक भारती आपणा सर्वांच्या जोरदार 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 टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असणारी महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ, ज्यांना खरंच फायरब्रँड असा नेता म्हणून सगळीकडे ओळखलं जातं, ते सन्माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्यामुळं आपल्यासमोर येण्याचा योग आहे. खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि माणसाच्या आयुष्यातला पहिला गुरु हा त्याचा बाप असतो, त्याची आई असते. आणि आपल्या वडिलांनी निर्माण केलेलं अस्तित्व ते आपणही अबाधित ठेवलं पाहिजे आणि आपल्यालाही ते वाढवता आलं पाहिजे. याच्यासाठी जे अथक प्रयत्न करतायत ते श्री प्रतापराव गुलाबरावजी पाटील साहेब, श्री विक्रमदादा गुलाबरावजी पाटील साहेब, भाऊसो गुलाबरावजी पाटील फाउंडेशन या फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विचारमंचावर उपस्थित असणारी सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, विचारमंचाच्या समोर उपस्थित असणारे सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, सर्वच उपस्थित मान्यवर, या सर्वांचं स्वागत करून खरं तर हा गुणगौरव सोहळा आहे साहेब. आणि मला आनंद वाटला की आपण आपल्या गुरूंचा सन्मान कार्यक्रमाच्या प्रारंभी केला. त्यांचा सन्मान करत असताना, त्यांच्या पायाला स्पर्श करत असताना एक भूमिका माझ्या डोळ्यासमोरून गेली. आदरणीय ताई आता सूत्रसंचलन करत असताना बोलत बोलत होत्या की गुरूंचा सन्मान सगळेजणच राखतील असं सांगता येत नाही. आणि गुरूंचा सन्मान कोण राखतो तर जे विद्यार्थी त्यांनी घडवलेले असतात ते त्यांचा सन्मान राखतात. खरं तर गुरुची भूमिका अशी आहे, गुरु सगळ्यांना सारखंच घडवत असतात, फक्त घेणाऱ्याची कुवत ही त्याच्यावर डिपेंड असते. आणि ज्याला गुरुचं महत्त्व कळतं तो माणूस जगातल्या कितीही मोठ्या उच्च पदावर गेला तरी तो गुरु आल्याच्या नंतर नतमस्तक होत असतो. याची अनुभूती आपणा सर्वांना या काही क्षणापूर्वी इथं आली. म्हणून साहेब तुम्ही गुरूंचा सन्मान या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं केला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळाही आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं. खरं तर या कार्यक्रमासाठी जेव्हा फोन आला तेव्हा मी पंढरपूरच्या वारीमध्ये होतो. मी वारकरी आहे. माझा परिचय करून देत असताना महाराज म्हणून माझा परिचय करून दिला तेव्हा लोक माझ्याकडे खालीवरी बघू लागली, कारण मी महाराज वाटत नाही साहेब. महाराज म्हणलं की लोकांच्या डोक्यात तीन गोष्टी फिट आहेत. महाराज म्हणलं की त्याची भली मोठी गाडी, त्याची बपक्याची बपक्या बॉडी आणि त्याची लांब लचक दाढी. माझी गाडी मागच्याच महिन्यात एका ठिकाणी ठोकली, बॉडी तुमच्यासमोर उभी आहे, दाढी मी आत्ता आत्ता ठेवायला लागलोय कारण सध्या दाढीवाल्याचा जमाना आहे. मग ती दाढी काळी असो की पांढरी असो पण दाढी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून असा हा पोरगा तुमच्यासमोर उभा आहे. मी भारावून गेलोय. एकदा जोरदार टाळ्या सूत्रसंचालन करणाऱ्या ताईंसाठी आपण द्याव्यात.
याचं कारण असं आहे, मी आल्यापासून ते एवढं कौतुक करतायत माझ्या कवी, वक्ते, कीर्तनकार, अष्टपैलू व्यक्तिमत्व. मला वाटतं आज तक चॅनलच्या मुलाखतीतून त्यांनी ती सगळी माझी माहिती घेतली, आपल्यासमोर मांडली. असं कौतुक होत नाही साहेब. काळ भयानक आहे. या काळात कोणीच कोणाला चांगलं म्हणायला तयार नाही. नीट ऐका, वर्तमानाची परिस्थिती फार विचित्र आहे. कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलायला तयार नाही. कधी कधी आम्ही आमच्या शेजाऱ्याबद्दल सुद्धा चांगलं बोलत नाही. इतक्या भयान परिस्थितीमध्ये 450 किलोमीटरवरून आलेल्या अविनाश भारती नावाच्या पोराबद्दल तुम्ही इतकं चांगलं बोललात, मी भारावून गेलो. आणि दुसरा एक काय झालाय घोळ माहिती आहे का, हा फोटो माझा जरा जास्त गोरा झालाय असं मला वाटायले. मी येत होतो ना दादा, ते दोन चार पोरं फोटोकडे बघू लागले आणि माझ्याकडे बघू लागले. ते फोटोवाल्याची कृपा आहे. त्यांनी माझं एवढं वर्णन केलं. साहेब, एकदा मी पुण्यात गेलतो कार्यक्रमाला. आता पुणे तिथे काय उणे, तिथली लोकं सरळ बोलतील ते महत्त्वाचं. मी कार्यक्रमाला गेलो तेव्हा मी यूट्यूबला नव्हतो, TV चॅनलला नव्हतो, इंस्टाग्रामला नव्हतो, फेसबुकला नव्हतो. आणि तेव्हा जरा तब्येत पण माझी जरा ही होती. कार्यक्रमाला गेलो, STनं गेलो, सूत्रसंचालन करणारे आले, त्यांनी विचारलं वक्ते आलेत का? ते म्हणे हो आलेत. कुठले आहेत? त्यांनी सांगितलं मराठवाड्यातले, बीड जिल्ह्यातले, अंबाजोगाई तालुक्यातले. लगेच त्यांनी मोबाईल काढला, गुगल ओपन केलं आणि गुगलला टाकलं बीड कशासाठी फेमस आहे. गुगलनं सांगितलं बीड म्हणजे दुष्काळी मराठवाड्यातला एक दुष्काळी जिल्हा. आमच्याकडं दुष्काळ किती मोठा आहे ते माझ्याकडे बघितल्या बघितल्या कळत होतं. तो गेला हरवून आणि त्यानं वर्णन सुरू केलं, वक्ते आलेत मराठवाड्यातल्या करपलेल्या दुष्काळी भागातलं दुष्काळी नेतृत्व, काळ्या लोकांची काळी बुलंद तोफ. मला कळच ना, ते गेलं माझ्या रंगावर. आता माझा रंग हे इथं फोकस लावला म्हणून मी चमकायलो, नाही तर माझा कलर, मी जर हायवेला उभा राहिलो रात्री तर गाडीवाल्याला पुढे गेल्याच्या नंतर कळतंय मागं कुंतर होतं गड्या. आणि मला एक जण म्हणला, दादा तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात ही काळी मफलर कसं काय गळ्यात घेता? अरे म्हणलं आपण काळा असताना काळं गळ्यात घेणं याला डेअरिंग म्हणतात आणि ती डेअरिंग केली पाहिजे. हा माझा रंगच तसा आहे. पण जगात मला सगळ्यात मोठा अभिमान कशाचा असेल तर तो माझ्या रंगाचा आहे. त्याचं कारण असं आहे, माझा विठ्ठल काळा आहे, माझे बुद्ध काळे आहेत, माझी माती काळी आहे, म्हणून मी काळा आहे. या फाउंडेशनसाठी. आणि बघा तुम्ही, काळा रंग निर्मितीचा रंग आहे. माझ्यासमोर बसलेला बहुतांश वर्ग शेतकरी वर्ग आहे. हे आभाळ पांढरं असलं ना साहेब, आनंद होत नाही. पांढऱ्या आभाळाला बघून जगात आतापर्यंत कोणताच माणूस आनंदी झाला नाही. पांढरा आभाळ फक्त स्नॅप काढेपुरतं, इन्स्टाला स्टोरी ठेवण्यापुरतं चांगलं दिसतं, पण पांढऱ्या आभाळाकडे बघून लय आनंद होत नाही. तुमच्यापैकी एखादं जर पांढरं शुभ्र आभाळ बघून म्हणलं ना, wow very beautiful, today's nature is very sweet, what is the climate bro, तर समजायचं ते डोक्यावर पडलं.
त्याचे चार आणे हरवले, त्याला कुत्रं बित्र चावलं, पण पांढऱ्या आभाळात काळे ढग दाटून आले की जगातला सगळ्यात मोठा आनंद शेतकऱ्याच्या अवलादीला होतो. कारण काळे ढग आले म्हणजे आता पाऊस येणार आणि माझ्या बापाची काळी जमीन हिरवीगार होणार. हा आशावाद काळ्या रंगाचा आहे. म्हणून या फाउंडेशनसाठी तुम्ही जी ही सगळी भूमिका सांगितली, मला तुमच्या पूर्ण भाषणातलं एक वाक्य मला साहेब प्रचंड आवडलं. निवडणूक असो किंवा नसो, आमचा हा सामाजिक कार्याचा वसा असाच अव्याहतपणे चालू राहणार. ही भूमिका सामाजिक कार्याची असली. नाहीतर महाराष्ट्रात असेही काही लोक आहेत, तहान लागली की विहीर खोदतात, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. परंतु अनाथाच्या घरी जाऊन दीप लावणं हा जगातला सगळ्यात मोठा परमार्थ आहे असं म्हणलं तरी वावगं नाही. आणि दिवा लावावा कुठं? अहो, उजेडाच्या खाली दिवा लावणं, त्या दिव्याला कुणी महत्त्व देत नाही. लक्षात ठेवा, अगोदरच्या काळात दिवाळी व्हायची, त्या दिवाळीमधला पहिला नियम असायचा दिवा लावायचा. आणि दिवा लावत असताना घरातली माय माऊली तो दिवा कधीच उजेडात लावायची नाही, तर पहिला दिवा हा काळोखात नेऊन लावला जायचा. त्याचं कारण असं आहे की उजेडात लावलेल्या दिव्याला किंमत नाही, पण काळोखात लावलेल्या दिव्याची किंमतच होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून दिवा लावायचा आहे तर तुफानाच्या विरोधात लावावा. भीमकवी लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या चार ओळींनी व्याख्यानाचा आगाज करतो. वामनदादा फार सुंदर लिहितात साहेब. वामनदादा म्हणतात, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचंय तर तुफानातलं व्हावं. आणि मला वाटतं हे जे आपलं फाउंडेशन आहे ते फाउंडेशन तुफानाच्या विरोधात दिवा लावताय, आनंदाची गोष्ट आहे. सोशल मीडियावर मागच्या महिन्यामध्ये तुमचा सप्ताही मी पाहिला, सप्ताह झाला तुमचा, तेव्हा आपला परिचय नव्हता साहेब. आता मी महाराज आहे, याला म्हणते प्री बुकिंग, <laughs> हे समजलं पाहिजे, आहे का नाही? गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आहे आणि त्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्याची भूमिका यांच्या मनात आली, चांगली गोष्ट आहे. आणि त्याला तुम्ही मला बोलवलं, हा मला मोठा प्रश्न पडला. कारण जिंदगीत दहावीपर्यंत आणि दहावीच्या नंतर सुद्धा गुणवंत म्हणून माझा कधीच सत्कार झाला नाही.
कधीच नाही. पण तरी मला बोलवलं. का बोलवलं? पुढं बोलतो त्याच्यावर. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. मला वाटतं टॉपचे सगळे विद्यार्थी असतील, बरोबर आहे सर? आणि त्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागं कौतुकाची थाप द्यावी. साहेब बोलले की याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. स्वामी समर्थांचं वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. लोकांनी ते वाक्य कॉपी केलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पण काही लोक समोरच्याला समोर पाठवून मागच्या मागं. पण साहेब तुमचं काम तसं नाही. तुम्ही सांगितलं गेल्या वर्षीच्या मुलीला 1,30,000 तिची किती किंमत होऊ द्या, आम्ही ती किंमत देतो. तिला स्कूटी हवी असेल तर स्कूटी देतो, पैसे हवे असतील तर पैसे देतो. त्याचं कारण आहे साहेब, एखाद्या मोठ्या व्यासपीठावर या लोकांचा, या विद्यार्थ्यांचा सत्कार होईल, त्यांना त्याचा आनंद होणार नाही, पण आपल्या मातृभूमीमध्ये त्यांचा सन्मान झाला ना, हा जगातला सगळ्यात मोठा सन्मान आज त्यांचा इथं होतोय. आणि त्या निमित्तानं इथं मला बोलवलंय. खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे, गुरूंचा सन्मान होतो. या विद्यार्थ्याच्या समोर फक्त दोन भूमिका सांगायच्यात मला आणि नंतर गुणवत्तेवर यायचं आहे. आज गुरूंचा सन्मान होणं ही काळाची गरज आहे. गुरूंचा सन्मान होत नाही असं नाही, पण गुरुच्या सन्मानाची व्याख्या आता बदलत चालली आहे. साहेब मी जरा ऑब्झर्वेशन करतो, तुम्ही बोलता बोलता एक वाक्य बोलले तेव्हा मागचे तिघजण हसले, यांनी मला लई मारले असं तुम्ही बोलले. आता शाळेमध्ये मारणं ही पद्धत बंद झाली साहेब, खरं सांगतो मी तुम्हाला. चला, ही गुणवंत विद्यार्थी माझ्यासोबत बोला. तुम्ही दहावीपर्यंत शाळेत आला, तुमच्याकडे दप्तर होतं असं तरी करा, होतं? स्कूल बॅग, वॉटर बॅग, एक रिगी वही, दोन रिगी वही, कंपास पेटी, त्याच्यामध्ये सिस पेन्सिल, खोड रबर, शार्पनर, कर्कटक, एक टोकाचं, दोन टोकाचं. ते दोन टोकाचं कशाला वापरत होते मला दहावीपर्यंत कळलं नाही, पण होतं ते शाळेत. ते दोन टोकाचं होतं ना कर्कटक. माझा मित्र म्हणला, अविनाश हे कशासाठी आहे? म्हणलं मलाही माहीत नाही, ठुई. इंट्रोलमध्ये जर कोणी सायकल नाही दिली तर ती पंक्चर करायला वापराईल, पण तू ठुई. परिस्थिती तशी होती. आणि आमचा काळ असा होता, म्हणजे मी बी लय म्हातारा नाही, पण आपल्या सगळ्यांचा काळ असा होता की आपल्या काळात ज्याच्याकडं कॅमलची कंपास पेटी त्याच्याकडं ॲपलचा मोबाईल असलेली फिलिंग होती, ज्याच्याकडं दप्तर तो सगळ्यात श्रीमंत अशी फिलिंग होती. आमचं दप्तर, मी शाळेत जात होतो तेव्हा माझं दप्तर म्हणजे काय स्कूल बॅग वगैरे नव्हतं, खताची पिशवी, बियाण्याची पिशवी. बापानं पेरणी करायची, आईनं निरमा टाकून धुवायची. आईच्या ओळखीची एक टेलरिन होती म्हणून त्याला एक बंद होता आणि आपलं पेन्सिल ठेवायला एक कप्पा होता. ते दप्तर असं घ्यायचं, उड्या मारीत मारीत शाळेत जायचं. कशाची स्कूल बस आणि कशाचं काय. आणि जाताना बी एवढे हुशार होतो आम्ही, ते दप्तर असं धरायचं साहेब, असं असं, आणि शाळा सुटली ना मग असं उभं राहायचं.
आणि त्याचा जर बंद तुटला ना, बीजगणित, भूमिती, इंग्रजी सगळं हवेत. पुन्हा धरायचं, पुन्हा दप्तरात कोंबायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेत जायचं. आमच्याकडं शिक्षणाची संसाधनं नव्हती, पण आमची शिकण्याची इच्छा तीव्र होती, म्हणून आज आम्ही या विचारमंचावर बसलेलो आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी महत्वाची गोष्ट होती, आता हे पालक आलेत, ज्या ज्या विद्यार्थ्यासोबत पालक आलेत ना त्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो, कारण आत्ताचे पालक जागरूक झालेत, ते विद्यार्थ्याच्या पाठीशी उभे आहेत. साहेब माफ करा मला, पण आपला काळ असा होता की परिस्थितीमुळं आपल्या आईवडिलांना कधी शाळेत येणं झालं नाही, पालक मेळावे आपल्या शाळेत झाले होत नव्हते साहेब. मला तर माझे वडील पहिल्यांदा शाळेत घेऊन गेले ना, आताच्या लेकराला फार सुंदर शाळेत नेलं जाते, नटवून थटवून. मी परवा मागच्या महिन्यामध्ये एका शाळेच्या वेलकमच्या प्रोग्रामला गेलो, आलेल्या प्रत्येक लेकराला गुलाबाचं फूल देऊन स्वागत केलं. आल्या आल्या मी गपकन डोळे झापले, कारण 10वीपर्यंत मला गुलाब कुणीच दिला नाही, कुणीच दिला नाही, गुलाबच दिला नाही. आम्हाला असं गुलाब बिलाब नाही, एकानं हात धरायचा, <laughs> एकानं पाय धरायचा आणि मडं आणल्यावर शाळेत आणायचं. माझे वडील, आताचे पालक जागृत झालेत, विद्यार्थ्याला तयार करून स्कूल बसमध्ये नेऊन सोडतात. इंग्लिश स्कूलचा तर वेगळाच विषय. इंग्लिश स्कूलची बस परत यायच्या अगोदर मम्मी नावाची व्यक्ती बस स्टँडला जाऊन उभी राहते. लेकरू उतरायला बरोबर स्वतःचं दप्तर मम्मीकडे देतं, मम्मी दप्तर टाकते, मम्मी पुढं चलते, लेकरू मागं थकल्यावानी चलत चलत जातं. ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला कधी एकदाच माझे वडील शाळेत सोडायला आले, सोडायला आले म्हणजे चल पिल्लून चल राजा नाही, चल मला मला नाही शिकायचं, चल मला मला नाही शिकायचं, तुला चल म्हणला ना, अहो मला शिकायचं नाही ना. मग इंटरनॅशनल खेळ सुरू झाला, मी पुढं बाप माग, बापानं बूट फेकायचा, मी चुकवायचा. 7 बुटं चुकवले, 22 मारले होते. बुटं खात खात शाळेत गेलो, गुरुजी बसलेले, गुरुजी म्हणजे गांधी टोपी कडक एकदम टेबलवर असं खुर्चीवर बसलेले, रामराम घातला. अगोदरचे शिक्षक रामराम घालायचे, रामराम घातला. रामराम झाला की लगेच वडील म्हणले ह्याला घ्या शाळेत. गुरुजी म्हणले लाव कानाला हात. असा कानाला हात लावला की पोरग पहिलीत होतं साहेब. इकडे कशी पद्धत आहे माहित नाही मला. असं कानाला हात गेला की पहिलीत. मी लय हुशार, मी असा हात केला, वडिलांना वरून हाणलं, कानापर्यंत हात गेला, पहिलीत गेलं. <laughs> एक किस्सा आठवतोय मला. वडिलाला गुरुजींनी विचारलं जन्मतारीख. आता माझ्या वडिलाला वाचता लिहिता येत नाही. वडील म्हणले जन्मतारीख काही लक्षात नाही, पण नेमकं गणपती विसर्जन झालं होतं आणि डोळा लागला होता, लगेच दवाखान्यात जाऊ. गुरुजी म्हणले मला काय माहिती कधी गणपती विसर्जन झालं आणि काय, मोठी आठवण सांगा मोठी. मग माझे वडील म्हणले हे जन्मलं आणि 15 मिनिटानंतर किल्लारीचा भूकंप झाला.
म्हणजे मी जन्मलो तेव्हाच भूकंप केलाय, हे काय माझ्यासाठी नवीन नाही. त्याच्याहून माझी तारीख ठरली 30 सप्टेंबर, नाहीतर इथं बसलेल्या अर्ध्या लोकांच्या तारखा जून जुलै गुरुजींनी टाकली आणि तो आपला बड्डे. तरी येडे लोक ती तारीख घेऊन बामणाकडे जाते तर नशीब बघतात. आता त्यांच्याबद्दल काय बोला आपण. चला पुढं, तारीख ठरली, वडील निघाले, मी रडायला लागलो. आता महत्त्वपूर्ण आहे का, मी रडायला लागलो, वडील माझ्या जवळ आले आणि माझ्या कानात फक्त एक वाक्य सांगितलं, बाळ्या शाळा शिक, जर शाळा शिकलास तर माझ्यासारखं लोकाच्या दारात मजूर म्हणून तुला जायची वेळ येणार नाही. शाळा शिकलास तर आपल्या घराण्याचा पांग फिटल. बापानं सांगितलेलं ते वाक्य आजही माझ्या काळजात घर करून आहे, म्हणून मी शिक्षणाच्या प्रवाहात आहे. चला, गुरुपौर्णिमा आहे. जाता जाता माझ्या वडिलांनी दुसरा पराक्रम केला. आता पराक्रम का म्हणलो मी, माझे वडील गुरुजीच्या जवळ गेले आणि गुरुजीला डायरेक्ट म्हणले, मेलं तरी हरकत नाही, आजपासून हे तुमच्या ताब्यात आहे, मेलं तरी आपली काही तक्रार नाही, फक्त हे शिकलं पाहिजे. गुरुजी म्हणले ओके, तुम्ही जा आता. आणि माझ्या वडिलांनी दिलेल्या संधीचं माझ्या गुरुजींनी एवढं सोनं केलं, विचारायची सोय नाही. उठता बसता हाणायचे. बरं आता मोकळं बोलू का सर, कधी कधी बिनकामाचं बी हाणायचे, ही बी वस्तुस्थिती आहे. एके दिवशी घरी डब्बा झाला नाही, राग राग शाळेत आले, घरच्या डब्याचा राग ह्या डब्यावर काढायलेत, का मारायले ते कळना. रडता रडता म्हणलं, गुरुजी का मारायलात, मागच्या शनिवारी कुठं होतास? अहो त्याचा राऊंड झाला हो, तरी मरणाचं मारलं. रडत रडत घरी गेलो आणि घरी जाऊन आईला म्हणलं, आई मला सरांनी बिनकामाचं मारलं बघ. आई म्हणली थांब तू या बापाला येऊ दे. मला वाटलं बाप आल्याच्या नंतर गुरुजीच्या घरी मोर्चा जाईल. बाप आला, बापानं पुन्हा पालतं घालून तुडविलं. बाप म्हणला तूच काही तर केलं असशील, गुरुजी बिनकामाचं मारणार नाही. हा गुरुजीवर विश्वास होता. साहेब माफ करा मला, आता वर्तमानात काही बाप शाळेत जाते, नीट ऐका, काही.